हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती Manali Vlogमध्ये. तर कशा आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर मजेत आहात तर मजेतच राहा. तर थंबनेल तुम्ही पाहिलंच असेल की भुशी डॅममध्ये जी परिवार गेलेला आहे त्याचं थंबनेल मी इथे लावलेलं आहे आणि त्याच संदर्भात मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर व्हिडिओ कृपया करून शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ह्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. आणि जर तर हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे की ह्या व्हिडिओमध्ये जे परिवार पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे ते परिवार त्या पाण्यामध्ये गेलं कसं आणि ते नेमकं तिथं अडकलं कसं हे मला सांगायचं आहे. तर ते फिरण्यासाठी गेले होते, एन्जॉयमेंट म्हणून गेले होते लोणावळ्याला, पण त्या भुशी डॅममध्ये ते अडकले आणि पाण्याचा प्रवाह इतका वाढलेला होता की त्याचा वेग इतका होता की त्या वेगामध्ये ते पूर्ण अख्खं कुटुंब वाहून गेलं. तर त्याच्यामध्ये काही छोटेसे मुलं देखील होते, लहान मुलं होते जे आपल्या आईला बहिणीला असं कवटाळून धरले होते आणि आरडाओरडा करत होते. तर तिथले जे माणसं होते त्यांनीसुद्धा मदत करण्याचा प्रयत्न केला आहे. तर मी छोटासा व्हिडिओ मी पुढे लावलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघा आणि कशा तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, ही नम्र विनंती आहे. आणि होता होईल तेवढा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जर एखादी फॅमिली जर विचार करत असेल की आपण बाहेर कुठेतरी फिरायला जाऊ, तर हा व्हिडिओ त्यांनी पाहिल्यानंतर ते बाहेर कुठेही फिरायला जाणार नाहीत पावसाळ्यात. त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.